महिलांना तारेवरची कसरत करावं लागते.
सगळं कष्ट एकटीलाच करायला लागतंय.
की महिलांनी ह्यातून स्वतःसाठी थोडा वेळ.
हमसे ये जमाना जमाने से हम नहीं.
खूप त्रास आहे महिलांना, कष्ट करावं तेव्हा खावं.
पण नव्वद टक्के सुरक्षित नाही आहेत.
त्यांच्या मिस्टरांनी पण त्यांना सपोर्ट करायला हवा.
आठ मार्च जागतिक महिला दिन. सर्व क्षेत्रामध्ये महिलांचे वर्चस्व. पुरुषांच्या बरोबर अगदी महिलासुद्धा सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर. आठ मार्च रोजी सर्वत्र महिला दिन अगदी उत्साहात साजरा होणार. पण महिलांना काय वाटतं, काय आहेत त्यांच्या भावना, त्या सुरक्षित आहेत का, सरकारकडून काय आहेत अपेक्षा, चला तर मग जाणून घेऊया.
तर्फे पहिल्यांदा सगळ्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला हा समाजातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे. समाज हा महिलांवरती डिपेंड आहे, तरी पण महिलांनी स्वतःसाठी थोडा वेळ काढला पाहिजे. कारण फॅमिली, मुलं बाळ सांभाळता महिला कुठेतरी आपल्यासाठी वेळ देत नाहीत किंवा आपलं करिअर विसरून जातात. तर महिला दिनानिमित्त मी एकच सांगेन की महिलांनी ह्यातून स्वतःसाठी थोडा वेळ काढून आपल्या करिअरला, आपल्या हॉबीजना वेळ दिला पाहिजे. त्या करू शकतात, फॅमिली, मुलं सगळं करून ते आपल्या आवडीनिवडीसुद्धा जपू शकतात, तेवढा वेळ काढू शकतात, त्यांच्यात एवढी कॅपॅसिटी आहे.
मार्च महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. महिलांना तारेवरची कसरत करावं लागते. सकाळी उठून घरच्यांचं सगळं आवरावं लागतं. मुलांचे टिफिन वगैरे त्यांना युनिफॉर्म घालण्यापासनं, शाळेत सोडण्यापासनं करावं लागतं. नंतर ऑफिस आल्यानंतर ऑफिसमधली पण कामं करावं लागतात. संध्याकाळी घरी गेल्यानंतर सुद्धा काम करावं लागतं. म्हणजे ते घरचं घर सांभाळून सगळं ऑफिसचं वगैरे बघू शकतात, म्हणजे एवढी त्यांच्यात ताकद आहे.
मी सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. महिलांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढे यावे, प्रत्येक महिलांनी घराबाहेर पडावे, प्रत्येक महिलांनी संसाराचा गाडा चालवण्यासाठी प्रत्येकाने पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून बाहेर कसरत केलीच पाहिजे, तेव्हा संसार पुढे जाईल. ते मला सर्व महिलांना एकच सांगायचं आहे, रोक सके हमें जमाना, जमाने वो दम, जमाने में वो दम नहीं, हमसे ये जमाना जमाने से हम नहीं.
महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. अ, महिला, तुमचा प्रश्न आहे की महिला सुरक्षित आहेत का? तर अ, माझ्या मते महिला दहा टक्के सुरक्षित आहेत, पण नव्वद टक्के सुरक्षित नाही आहेत. अ, भरपूर समस्यांना मला तोंड देऊ द्यावे लागते, ते मी सांगूसुद्धा शकत नाही.
तर अ, सरकारकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की वेळोवेळी प्रेरणा, प्रोत्साहन हे आम्हाला मिळालं पाहिजे.
ज्या कष्टकरी महिला आहेत त्या घर सांभाळून, मुलं सांभाळून, हे जे रोजंदारी आहे, रोजचं काम करतात, पोटं भरतात त्यांची, त्यांना घरातून पण काही थोडाफार सपोर्ट भेटत नाही. पहिलं तर घरातनं सपोर्ट मिळायला हवा, त्यांच्या मिस्टरांनी पण त्यांना सपोर्ट करायला हवा की बाबा आपली बायको बाहेर का कष्ट करते, तर तिथनंही पहिली सुरुवात इथनं आहे की घरातनं सपोर्ट हवा आणि समाजाने पण त्यांना सपोर्ट द्यायला हवा.
कष्ट करायला लागतंय, सुरक्षित नाही.
हां, जवळ
घरातलं पण करायचं, बाहेरचं पण करायची, धावपळ होती खूप.
काय अडचण आहे तुम्हाला?
मला खूप अडचणी आहेत. सगळं कष्ट एकटीलाच करायला लागतंय मला.
पोटाला चार पैसे मिळायचे ते बी मिळेना. लोकांचं कर्जच व्हायला लागले. आपलं कमवणार कोण नाही, एकटी आहे मी. मला मुलगा नाही आहे. माझं दवाखान्याचं ऑपरेशन झालेलं आहे मणक्याचं. दवाखान्याला मला लागतात पैसे.
आज हा व्यवसाय करताना काय अडचण येतात तुम्हाला?
काय नाही, असं कधी गिऱ्हाईक होत आहे, कधी नाही होत.
महिलांना कोणतंच सुख नाहीये, त्यांना खूप त्रास आहे. महिलांना कष्ट करावं तेव्हा खावं. नवरा असून सुद्धा त्यांचा काही उपयोग नाहीये, मुलं बाळ असून सुद्धा उपयोग नाहीये. मग शेवटी तिलाच कष्ट करून त्यांनाच खायला घालावं लागतं.
आमचा गणपती व्यवसाय आहे, माठ विकायचा व्यवसाय आहे.
बरं, कधीपासून करता?
आता बरेच आता म्हणजे आमच्या सासू सासऱ्यांच्या दीडशे वर्ष होऊन गेले, म्हणजे असं चालू आहे पिढ्यानपिढ्या धंदा.
बरं, तर महिला एक बाहेर पडली की महिलांना सुद्धा घरच्यांचा सपोर्ट खूप महत्त्वाचा असतो.
हां, हो.
त्याबद्दल काय सांगा, घरच्यांबद्दल काय सांगाल?
घरचे खूप साथ देतात.
सपोर्ट करतात.
हां, सपोर्ट करतात.
काय वाटतं, महिला सुरक्षित आहे का?
महिला सुरक्षित नाही आहे.
त्यामुळे सरकारने अजून चांगल्या योजना राबवल्या तर महिला नक्कीच सक्षम आणि सुरक्षित होतील हे तितकेच खरे. धन्यवाद.